नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत Dal chakolya. तर चकुल्या करताना नेहमी आपल्याला चपातीचं पीठ आधी मळून घ्यायचं आणि आता आपल्याला त्याचं डाळ शिजून घ्यायची आहे. तर यासाठी एक वाटी तुरीची डाळ आणि अर्धा वाटी मुगाची डाळ मी शिजून घेतली. आता आपण तिला फोडणी करून घेऊया आणि ते चकुल्या कशा करायचे ते पाहूया. एकदम सिंपल आणि खूप टेस्टी रेसिपी आहे. चला तर मग आपण पाहूया डाळ चकुल्या. आता वरणाची डाळ मी शिजून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपण किती ती बारीक शिजवलेली आहे. हे पाहू शकता, पूर्ण कुकरमध्ये अगदी ती बारीक हे झालेली आहे, गळून गेलेली आहे. अशी पूर्ण जास्त शिजवायची आहे आपल्याला ही, म्हणजे वरणामध्ये त्याचा पूर्ण अर्क उतरला पाहिजे. तर आता आपण डाळीला पहिली फोडणी, आता आपण कढई तापलेली आहे, तर आपण डाळीला फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला तूप वापरायचे आहे. तर पाहूया आपण आता फोडणी.
कढई गरम झालेली आहे आणि त्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालून घेतले. तर फोडणीसाठी पहिल्यांदा आपल्याला जिरे तडतडून घ्यायचे. त्यानंतर आपण टेचून घेतलेलं आलं आणि लसूण टाकलं आहे. आता आपण मिरचीचे तुकडे आणि कढीपत्ता घालून घेतला आहे. हिरवी मिरची कापून घालायची. चिमूटभर हिंग घालून घेतलं. 1 चमचा हळदी, आणि कोथिंबीर. सर्व व्यवस्थित हलवून घ्या. आणि त्यावरून आता आपली शिजवलेली मूग आणि तुरीची डाळ ती घालून घ्या. तर पाणी घालून घेऊया.
आता हे वरण आपल्याला पातळ करायचं आहे, कारण आपल्याला यामध्ये चपातीचे काप करून घालायचे आहे, तर ते शिजवायचे आहे. त्यामुळे हे वरण आपल्याला पातळ बनवायचं आहे, म्हणजे ते नंतर शिजून परत त्याला घट्टसरपणा येतो. आता चवीपुरतं मीठही घालून घ्यायचं आहे.
आता तर मी चपाती लाटून घेते. आपली डाळ फोडणी करून झालेली आहे आणि चपाती अशी छान पातळ लाटून घ्यायची आणि मग त्याचं कट पीस करायचे आहे. एकदम सिंपल आणि साधी, आपण जसं वरण चपाती खातो ना त्याप्रमाणे, पण छान लागते ही टेस्ट. एवढंच का आपण चपाती वरणाबरोबर चुरून खातो आणि ही आपण याच्यामध्ये चपाती लाटून याचे छोटे छोटे आकार करून शिजून घेतले जातात, त्यामुळे याची थोडीशी टेस्ट अशी वेगळी लागते आणि मस्त छान याच्यावर साजूक तूप घालून खाल्लं की अजून छान लागतं. तुम्ही नक्की करून पहा एकदा, असं कधीतरी छान वाटतं वेगळं खायला. तर आता माझं चपाती लाटून झाली आहे, आपण मी ते कट केलेलं दाखवते तुम्हाला आणि मग उकळीमध्ये आपल्याला ते सोडायचं आहे.
मुलीची डान्स प्रॅक्टिस चालू आहे, त्यामुळे थोडासा गाण्याचाही आवाज चालू आहे. तर अशा आपल्याला गोल चौकोनी आपल्या आवडीप्रमाणे पीस कट करून घ्यायचे. चांगली उकळी आली की ते वरणामध्ये सोडून आपल्याला 7 ते 8 मिनटं मंद गॅसवरती शिजून घ्यायचे. तर सर्व पीठ माझं लाटून झालं आहे आणि मी त्याचं पीसेस कट करून वरणामध्ये घालून घेतले. आता आपण चांगले शिजून घेऊ. आता हे आपल्याला हवे त्या आकारामध्ये गोल किंवा चौकोनी असे कट करून छान हे उकळीमध्ये टाकून आपण चांगले असे शिजून घ्यायचे. तर आता ह्या चकोल्या आपल्या सगळ्या शिजून झालेल्या आहेत. आता ह्या ताटावर आपण जेव्हा वाढून घेतो तेव्हा त्याच्यावर असं छान साजूक तूप घाला आणि मस्त असं नुसत्या खाल्ल्या तरी छान वाटतात किंवा शेंगदाण्याची चटणी आणि पापडही याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तर आता आपल्या ह्या चकोल्या पूर्ण शिजून खाण्यासाठी अगदी रेडी आहेत. आता हा छोट्या मुलीला खायला देते, आमच्या घरात सर्वांना त्या आवडतात. तर आपण तिच्या रिॲक्शनही पाहूया. आणि मस्त मी आता तिच्यासाठी ही गरम गरम डिश बनवली आणि त्यामध्ये साजूक तूपही घालून घेतले आहे.
वा आई, खूप मस्त झालंय.
ठीक आहे, मग सर्व संपव आता. सिद्धीला तर चकोला खूपच आवडल्यात. तर तुम्हालाही व्हिडिओ कसा वाटलाय लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मैत्रिणींनो, असा आपण चपाती लाटून या चकोल्यांचा व्हिडिओ केलेला आहे आणि खरंच ही एकदम सिंपल आणि साधी रेसिपी आहे, पण खायला अगदी खूप छान वाटतं. कधी कधी आपल्याला असं साधं खायला आवडतं, तर त्यावेळेस असं ही पटकन बनणारी रेसिपी आहे. तर कशी वाटली मला खरंच कमेंटमध्ये सांगत जा, म्हणजे मलाही व्हिडिओ करायला तसं बरं पडतं. आणि असेच तुमचे भरभरून प्रेम असू द्या. मनापासून सर्वजण व्हिडिओ पाहत आहे, खरंच खूप छान वाटतंय. कमेंट करून पण सांगतात आणि मला फोन करूनही सांगताय. खरंच मला खूप छान वाटतंय. मनापासून सर्वांचे धन्यवाद.